दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहरातील आनंद सखाराम कनकुटे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभाग पूर्णा शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पाथरी विधानसभेचे आमदार तथा परभणी जिल्हाध्यक्ष राजेशभैय्या विटेकर यांच्या आदेशाने पूर्णा तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांच्या हस्ते पूर्णा येथील डॉक्टर आंबेडकर चौक येथे त्यांचे वडील सखाराम कनकुटे व त्यांच्या आई सुमनबाई कनकुटे यांच्या उपस्थितीत आनंद कनकुटे यांना आतिषबाजी करत नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. अनेक कार्यकर्त्यांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी करणभाऊ कांबळे, मास्टर सुनील भालेराव, सादिक पठाण, राहुल बोधक, आमदार रत्नाकर गुट्टे यांचे कार्यकर्ते आकाशभाऊ आहिरे, अमर दिवसे, आकाश इंगळे, सिद्धू वाघमारे, प्रशांत मुळे, महेंद्र लोंढे, अंबादास डोंगरे, आर्यन आढाव, आकाश सूर्यवंशी, मारुती ढाले, चंद्रमणी लोखंडे, मिलिंद लोंढे, आनंद दीपक, वैभव गायकवाड, अभय वावळे, शुभम गायकवाड, एम डी सिराज, नितेश जोंधळे, भागोजी गायकवाड, आशिष जोंधळे, प्रेम ढाले, करण गायकवाड, शैलेंद्र कांबळे, राहुल घुले, बाळू हातागळे, राहुल बोधक, सुनील कांबळे, रवी गायकवाड, विशाल गवळी, गौतम ढाले, गौतम गायकवाड सह अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आनंददादाला पुढल्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आज शहराध्यक्षपदी आनंद कनकुटे यांची निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी न्याय विभाग
राष्ट्रवादी काँग्रेस.
यांना शुभेच्छा देत आहे.
आज पूर्णा शहराचे कर्तव्यदक्ष काम करणारे आनंद कनकुटेजी यांची निवड आणि राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागातर्फे मी क- तालुकाध्यक्ष या नात्याने आज यांना पद देऊन मला असं वाटतंय की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये राष्ट्रवादीचं काम आनंदजी कनकुटे हे खूप जोमात काम करते ना आणि सर्व बारीक सारीक कामं जे काय असते ना शहराचे मोठ्या प्रमाणात करण्याचं काम ते करते ना. आणि घरकुल राहो किंवा एम एस सी बीचे काय लोकांची अडचणी असन किंवा नगरपालिकेचे काय नाल्या रोडाचे काय अडचणी असते ना, त्यासाठी आनंद हे एक युवा नेतृत्व आम्हाला लाभलं. यासाठी मी प्रथमतः आनंदला शुभेच्छा देतो आणि भविष्यकाळामध्ये आनंद आम्हाला असं वाटतंय राष्ट्रवादीचा झेंडा घेऊन म्हणजे पूर्णच नव्हे तर परभणी जिल्ह्यापर्यंत आणि विटेकर दादापर्यंत आणि अजितदादापर्यंत आम्ही आनंद क कनकुटेजीला घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन. आणि आज आमच्या पूर्णा शहरामधून आनंदच्या निवडीबद्दल भरपूर लोकांनी आम्हाला चांगले मेसेज दिले की चांगला एकनिष्ठ कार्यकर्ता असून धडाडीच्या कार्यक्रम अ, घेण्यामध्ये बी काही ते कमी पडणार नाही आणि जोमाने काम करण आणि सर्व धर्म अ, समभाव म्हणून या रीतीने आम्ही पुढच्या राष्ट्रवादीमध्ये काम करण्याचं इ- इच्छा व्यक्त करतो.
आज तीन तारखेला आनंद कनकुटे यांची शहर अध्यक्षपदी राजू चक्रवर्ती वाघमारे यांनी नियुक्ती केलेली आहे आणि मी सदैव त्यांच्या पाठीशी आहे, पाठीशी मागं राहण्याचा प्रयत्न करेन. पूर्णा शहरामध्ये नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायत, तिथले कोणतेही कामं आहेत ते कामं हाती घेण्याचं काम आम्ही सगळेजण मिळून करू. एवढी त्यांना शुभेच्छा देतो. पुढील कार्यासाठी वाटचाल चांगली व्हावी.
आनंद सर, आपली राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्षपदी निवड झाली, काय सांगाल?
प्रथमतः मी सर्वां वरिष्ठ मंडळी, जे की माझे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, राजेशदादा विटेकर व पूर्णा ता- तालुका अध्यक्ष चक्रवर्तीदादा वाघमारे यांनी जी माझी निवड केली शहराध्यक्षपदी सामाजिक न्याय विभाग, जे माझ्यावर त्यांनी विश्वास अ, हे केला तर ते त्याचं मी सोनं नक्की करेल. आणि जे येणाऱ्या काळात जे अ, नव निवडणुका आहेत, नगरपालिका किंवा ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद यांच्यावर राष्ट्रवादीचा झेंडा फडकल्याशिवाय शांत बसणार नाही.
नगरपालिकेला कोणाचं आव्हान आहे तुमच्याकडे?
आणखी निश्चित नाही, पण एक दोन महिन्याच्या आतमध्ये आम्ही करू डिक्लेअर.
काय कुठले कामं करणार तुम्ही?
जे सर्व जनतेचे आम्ही जे बी कामं असतात, घरकुल असो किंवा लेबर ऑफिस असो किंवा काही अडचणी असो, ते आम्ही पूर्ण करणार.